नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण चिंचोली बन, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक असा प्लॉट दिसला ज्यामध्ये दोन पीक घेतले जात आहे, ज्यामध्ये मुख्य पीक म्हणून पपई पीक घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून डॉलर हरभरा या पिकाची लागवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर हा जो प्लॉट आहे कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, त्यासोबतच पपईची व्हरायटी कोणती आहे आणि हरभरा पीक घेत असताना दोन्ही पिकाचं जे काही संतुलन आहे कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी या ठिकाणी नियोजन करून राखलेलं आहे त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर नमस्कार दादा,
नमस्कार.
थोडक्यात आपला जे परिचय आहे ते आमच्या शेतकऱ्यांना द्यायचं आहे, तर आपण कृपया आपला परिचय द्या.
यशवंतराव बाबूराव पोळ, राहणार बनचिंचोली, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथले रहिवासी आहे.
अच्छा, तर काका या ठिकाणी तुम्ही जी लागवड केलेली आहे ही जी पपई आहे ही कोणती व्हरायटी आहे?
हम्म. हम्म. हे ग्रीन बेरी.
ग्रीन बेरी या व्हरायटीची तुम्ही यावेळेस निवड केलेली आहे.
हम्म. निवड केली.
पपईचं पूर्ण क्षेत्र तुमच्याकडे किती आहे?
हम्म, सहा एकर आहे.
सहा एकर आहे.
हम्म.
सहा एकर मध्ये कोणत्या कोणत्या व्हरायटीची तुम्ही निवड केलेली आहे?
पंधरा नंबर एक आणि ग्रीन बेरी.
मग याचं क्षेत्र
अं, तीन एकर पंधरा नंबर आणि तीन एकर ग्रीन बेरी.
तीन एकर ग्रीन बेरी.
हम्म.
हे ग्रीन बेरी तुम्ही लागवड करून आज रोजी किती दिवस झालेले आहे?
हम्म, चार महिने झाले.
चार महिने झाले. झाड खूप प्रॉपर वेने डेव्हलप झालेलं आहे.
हो, या झाडाचं कॅरेक्टरच आहे. पंधरा नंबर पेक्षा चांगली आहे व्हेरायटी.
पंधरा नंबर.
पंधरा नंबरही चांगली आहे, मात्र त्याच्यामध्ये भेसळ आल्यामुळं पंधरा नंबर काय की बराबर म्हणजे वाटणं झाली आम्हाला.
हा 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 अच्छा
म्हणजे त्याची निगा करून जास्तीत जास्त निगा करून आपल्याला उत्पन्न नाही.
अच्छा, याचं जे काही वैशिष्ट्य आहे थोडक्यात काय सांगता येईल तुम्हाला?
हम्म. हम्म. याच्यात उत्पन्न एकदम चांगलं आहे आणि बुडापासून फळ लागत फळधारणा.
हा,
हे आता बघा ना, आता हे आहे अं, तीन तीन साडेतीन फूट पपई आहे. तीन तीन साडेतीन फुटाला आता फळ लागायला सुरुवात झाली. आता दोन तीन तर पकले तर आणि बाकीचे फुलं आहेत.
बरोबर.
हम्म. आणि पंधरा नंबरच्या पपईला चार पाच फुटापर्यंत तर काही लागलंच नाही.
अच्छा, पाच फुटापर्यंत काही नाही,
हम्म. काहीच लागलं नाही.
म्हणजे ही थोडक्यात डॉर्फ व्हरायटी आहे, बरोबर.
हा, दहा फुट. हम्म.
आणि याची जे हायेस्ट हाईट आहे ते किती?
दहा फुटापर्यंत.
दहा फुटापर्यंत जाते.
हम्म दहा फुटा दहा पकडत जाणार.
दहा फुटापर्यंत फळ पकडत पकडत चालणार, बरोबर.
हो.
तर सध्या तुमच्याकडे किती रोप तुम्ही लागवड केलेली?
हे आता तीन हजार.
तीन हजार आहे.
हम्म.
अच्छा, आणि सोबतच तुम्ही डॉलर पीक सुद्धा घेतलेलं आंतरपीक म्हणून डॉलर पीक.
हा, डॉलर पीक घेतलं, आंतरपीक डॉलर पीक घेतलं.
तर आतापर्यंत काही अडचण?
नाही, सध्यापर्यंत तर काही अडचण नाही.
दोन्ही एकमेकांना पूरक आहेत.
हा, पूरक आहे.
ही जे पपई आहे याची जी लागवड केलेली आहे तुम्ही ते किती बाय किती वर केलेली आहे?
हम्म. हम्म. अं, आठ बाय पाच वर.
आठ बाय पाच वरती.
पाच. हम्म.
आणि सध्या जे तुम्ही मधातच हरभरा पीक लागवड केलेली आहे टोकन पद्धतीने, तर याचा रेशो काय?
हो. याचं दीड फूट अंतर आहे. दीड बाय अं, पाच इंच.
दीड फूट, दीड बाय पाच इंच या पद्धतीने तुम्ही लागवड केलेली आहे.
पाच इंच हा. लागवड केली आहे.
तर दीड बाय पाच इंच लागवड केलेली आहे तीन एकर मध्ये.
हम्म. तीन एकर मध्ये.
तुम्हाला एकरी जे बियाणं आहे हरभराचं ते किती लागलेलं आहे टोकन पद्धतीने?
हं. हं. एकरी पंधरा किलो टोकन पद्धती.
अच्छा, याच्यामध्ये तुम्हाला जवळपास पंचेचाळीस किलो हरभरा बियाणं लागलेलं आहे, बरोबर.
हम्म. पंचेचाळीस किलो, हो. हो, तीन एकर मध्ये पंचेचाळीस किलो लागला. हम्म.
आणि तीन एकर मध्ये तुम्हाला हे जे पपईचे झाड आहेत ते ती तीन हजार तुम्ही लागवड केलेली आहे.
हम्म. तीन हजार तीन हजार हो, लागवड.
मित्रांनो, आपण बघू शकता ही जे व्हरायटी आहे ते ग्रीन बेरी आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही डॉर्फ व्हरायटी आहे आणि खूप कमी हाईट वरती सुरुवातीपासूनच फळधारणा होते.
हम्म.
सध्या हा जो प्लॉट आहे फक्त चार महिन्याचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी गर्भधारणा एकदम प्रॉपर चालू आहे.
हो.
झाड सुद्धा प्रॉपर डेव्हलप झालेलं आहे. आपण बघू शकता की कशा पद्धतीने फुलधारणा फळधारणा आपल्याला होताना दिसत आहे.
तेवढंच आहे. हम्म.
त्यासोबतच याला थोडं मेंटेन पण करावं लागणार आहे, कारण याच्या बगल निघतात तर त्या बगल ज्या आहेत खालच्या त्याला रिमूव्ह करणं फार गरजेचं आहे.
हो. हम्म. हम्म. रिमूव्ह रिमूव्ह करणं गरजेचं.
हे बगल आपण जर काढत गेलो तर याची जी एनर्जी आहे ती पूर्ण हा झाडामध्येच म्हणजे फुलामध्ये आणि फळामध्ये जाणार आहे.
हे रिमूव्ह हम्म. या झाड याच्यात जात नाही, झाडामध्ये जाते, फळामध्ये फळामध्ये.
त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी सुद्धा फायदा होणार आहे.
हो.
तर अशा पद्धतीने याचा फायदा आपल्याला आपण बघू शकता. झाड खूप छोटं आहे, एकदम छोटं असताना सुद्धा प्रॉपर फुलधारणा फळधारणा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे मित्रांनो.
हम्म. हो.
तर खालच्या ज्या ब्रांचेस आहेत ज्याला आपण अनवॉन्टेड ब्रांचेस म्हणतो त्याला आपल्याला वेळोवेळी काढून घेणं हे फार गरजेचं.
हो. याला कट गरजे गरजेचं आहे.
तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करता दादा
पाण्याचं या आठ दिवसातून फक्त अं, एक ते दीड घंटाच पाणी द्या म्हणून सांगितलं. जास्त या पपई सिंगल सिंगल सोळा चार चाळीस रुपये दीड तास हप्त्यातून एकदा.
या पपईला? सिंगल ड्रीप लाईन दिसतंय, बरोबर? हो, दीडच तास फक्त पाणी द्यायचं आहे हप्त्यातून एकदा.
हा.
तर याचं जे फळ येणार आहे ते किती दिवसात येणार आहे?
हम्म. आता आणखी चार महिन्याला आठ हार्वेस्ट हार्वेस्टिंग आहे ना.
म्हणजे आठ महिन्यात आपल्याला हार्वेस्टिंगला हा फळ येणार आहे, बरोबर?
हो, हार्वेस्ट हो.
या ठिकाणी हरभरा आणि पपई अशा दोन्हीही पिकाचं सांगड घालून एकमेकांना पूरक ठरवून या ठिकाणी शेती केली जात आहे.
हम्म. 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 हम्म.
तर फार उत्तम असा हा प्लॉट आहे. आपण बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. या ठिकाणी कमी वेळेमध्ये आपल्याला दोन पीक घेता येत आहे, कारण हरभरा पीक जे आहे हे फक्त नव्वद दिवसाचा पीक आहे आणि सोबतच यामध्ये जे पपई आहे ती आठ महिन्यामध्ये चालू होणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही उत्पन्न आपल्याला ॲट ए टाइम घेण्यासाठी एकदम चांगला असा धोरण आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. हरभरा पिकाचं नियोजन आपण कसं करताय का?
हरभरा पी टोकन यंत्रणा टोकन केलंय आणि पुन्हा एकोणीस एकोणीस हे पुढे तीन एकरला पंचवीस किलो सोडलं.
हो. अच्छा, त्याच्यानंतर?
आणि कटिंग एकदा मशीननं कटिंग केली.
अच्छा, कठीण पण मशीन केली.
मशीननं कटिंग केली, शेंडा शेंडा कोंडी म्हणतो नाही, ते मशीननं कटिंग केली.
अच्छा, हो हो हो, बरोबर बरोबर.
आणि एक बुरशीनाशक रोको बुरशीनाशक फवारलं.
तर पपई लागवडीनंतर तुम्ही किती दिवसानंतर हरभरा लागवड केली?
हम्म. हम्म, पपई नंतर म्हणजे आता एक महिना झाला, म्हणजे डिसेंबर मध्ये, हा तीन महिन्यानंतर हं लागवड केली.
अच्छा, म्हणजे तीन महिन्यानंतर तुम्ही हरभरा लागवड केली आणि आज रोजी हा जो हरभऱ्याचा आपल्याला प्लॉट दिसून येतोय तो एक महिन्याचा झालेला आहे, बरोबर?
हम्म. एक एक महिन्याचा, एक महिना हो.
अजून दोन महिन्यानंतर याचा प्रॉपर आपल्याला उत्पन्न मिळणार आहे.
उत्पन्न मिळू शकतो. हो
दोन्ही ड्रीप सिस्टीम वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही देताय, तर एकाच कॉकवरती दोन्ही सिस्टीम आहे मग?
हो. नाही नाही नाही, ते वाल केले आहे तिथं.
अच्छा, तर हरभऱ्याला कशा पद्धतीने पाणी देताय?
अं, हरभऱ्याला काय एकदा दोनच पाणी द्यायला लागतात ना, हरभऱ्याला सगळ्यात क- सर्व पाणी कमी लागते.
बरोबर.
हं, एकदा अं, एकदा बुरशीनाशक सोडायचं, एकदा खत, म्हणजे एकोणीस एकोणीस सोडलं, एकदा बुरशीनाशक सोडलं, पुन्हा आता एकदा बारा एकसष्ट सोडलं की खता याचं नियोजन संपलं हरभऱ्याचं.
तुम्ही हो हो, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही कमी खर्चामध्ये झाड पण व्यवस्थित डेव्हलप करताय आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी प्रयत्न पण करताय.
हम्म. हो हो. उत्पन्न हो हो.
तर आज आपल्या सोबत या ठिकाणी श्री यशवंतराव पौळ हे आपले काका आपल्याला लाभले होते आणि त्यांच्या अनुभवातून जी शेती ते करतायत, त्यांनी आपल्याला जे काही मार्गदर्शन केलेलं आहे ते खरंच खूप छान मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. कारण आपण पाहत आहात एकाच प्लॉटमध्ये दोन पीक आपल्याला दिसून येत आहेत. मुख्य पीक हा पपईचा आहे आणि त्यानंतर या पपईला हाईट कमी असल्यामुळे त्यांना हरभरा हे पीक सुद्धा घेता आलेलं आहे. हरभरा हे एका महिन्याचं झालेलं असून या ठिकाणी अजून दोन महिन्यानंतर हरभरा काढणीला येणार आहे आणि त्यानंतर हरभरा काढणीनंतर जवळपास एका महिन्यानंतर पपईचं उत्पादन सुद्धा आपल्याला सुरू होणार आहे मित्रांनो.
चालू.
तर या अशा पद्धतीने शेतीला आपण पूरक शेती असं म्हणून सुद्धा संबोधित करू शकतो आणि उत्पन्न घेऊ शकतो मित्रांनो. तर धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.